सर्वात मोठी बातमी, Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे तब्बल 20 वर्षांनी एकत्र आल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन घडामोडी सुरू आहेत. त्यातच आता Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे आगामी निवडणुका एकत्र लढणार का, असा प्रश्नही सातत्याने केला जात आहे. आता यावर shivsena ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी एक सूचक विधान केले आहे. sanjay raut यांनी नुकतंच पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांना उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांच्या एकत्र निवडणुका लढवण्याबद्दल विचारणा करण्यात आली. त्यावर त्यांनी थेटपणे भाष्य केले. आम्ही नक्कीच एकत्र लढणार आहोत, असे सूचक विधान sanjay raut यांनी केले. उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray एकत्र आल्यामुळे mumbai, ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी mumbai, पुणे, नाशिकसह संभाजीनगर अशा अनेक महानगरपालिकांमध्ये आम्ही नक्कीच बहुमत प्राप्त करू हा आत्मविश्वास आमच्या कार्यकर्त्यांना नक्की आला आहे. आम्ही नक्कीच एकत्र लढणार आहोत. एकत्र निवडणुका लढण्याबद्दल दोन्ही ठाकरे चर्चा करत आहेत. उद्या उद्धव ठाकरे दिल्लीत येत आहेत. त्यानंतर परवा 7 ऑगस्टला ते तुम्हाला भेटतील. तेव्हा तुम्ही याबद्दल त्यांच्याशी अधिक चर्चा करा, असे sanjay raut म्हणाले.